गुड मॉर्निंग माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी Swati ओवी अँड मम्मा चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर सर्वात प्रथम तर तुम्हाला माघी गणेश जयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि आज प्रत्येकाच्या घरी म्हणजे काही काही ठिकाणी तर खूप उत्साहाने गणेशांची मूर्ती आणली जाते आणि आमच्या इकडे तर विरारमध्ये तर म्हणजे खूप जणांच्या घरी गणपतीची मूर्ती आणलेली जाते आणि त्यांची खूप सुंदर अशी सजावट केली जाते. मला खूप ठिकाणी आमंत्रणही आलेले आहे, त्या निमित्ताने बाप्पांचे दर्शन होईल आणि खूप छान वाटतं. आणि खूप ठिकाणी आमच्या इकडे तर फारच ठिकाणी अशा मूर्ती आणल्या जातात आणि त्यांची घरी खूप अशी सुंदर अशी पूजा केली जाते आणि तिकडे जायला, आनंद घ्यायला आणि दर्शन घ्यायलाही खूप छान वाटतं. तर मी संध्याकाळी आज जाणारच आहे, पण घरी देखील आपल्या घरी आपण तोच उत्सव खूप आनंदाने साजरा करतो. म्हणजे थोडक्यात का होईना तर आपण खूप आनंदाने साजरा करतो. तर मीही केलेलं आहे, कारण की आपल्या घरीही बाप्पा असतात आणि त्यांची मनापासून आपण पूजा करतो. बाप्पांची पूजा केल्याने आपल्याला खूप म्हणजे प्रसन्न वाटते. तर आपण नेहमी काही ना काही तर करतच असतो. तर त्याचप्रमाणे सकाळची सुरुवात झालेली आहे. तर सर्वात आधी तर मस्तपैकी मी आज देवपूजा करून घेतलेली आहे आणि आज उपवासही आहे, सगळ्यांचा असेल उपवास, तर खूप धावपळ होते. आणि संध्याकाळचा ब्लॉग संध्याकाळपर्यंत तुम्ही माझ्या ब्लॉगला कंटिन्यू करत राहा, प्लीज स्किप नका करू, कारण की इथे काही काही ठिकाणी खूप अशा सुंदर असे बाप्पांचं दर्शन घडवणार आहे, खूप छान असे अप्रतिम दर्शन होईल. तर आज सर्वात प्रथम तर मी सकाळी सकाळी देवपूजा करून घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम मी देवपूजा केलेली आहे आणि माझ्याजवळ आता मी हळदी कुंकू केलेला म्हणून गुलाबाची पुष्कळशी फुलं उरलेली होती, म्हणून मी आज त्याच्यानेच थोडंफार असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि सकाळी म्हणजे आज माझा उपवास आहे म्हटल्यावरती सगळ्यांनाच साबुदाण्याची खिचडी आवडते, म्हणून मी सकाळी लवकरच साबुदाण्याची खिचडी बनवली. प्लस थोडंसं श साबुदाणा उरलेला म्हणून मी खीरही बनवली, कारण की मुलांना अशा वेळेसच काही काही अशा वेगळ्या वस्तू खायला मिळतात. तर मी सुंदर असं गणपतीसाठी म्हणजे बाप्पांसाठी मी असं गुलाबाचं डेकोरेशन केलेलं आहे, कारण की नंतर फुलं वाया नको जायला म्हणून. आणि सकाळी म्हणजे मी बाजारात जाऊन थोडेफार लाडू देखील घेऊन आले, कारण की बाप्पांना लाडू खूप आवडतात आणि अतिप्रिय आहे लाडू आणि मोदक. तर आता संध्याकाळी तर आता संध्याकाळी तर मी मोदक बनवणारच आहे, पण सर्वात पहिले म्हटलं आपण बाप्पांसाठी सकाळीच आपण गोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवावा म्हणून मी लाडू घेऊन आली आणि लाडूंचा नैवेद्य दाखवला, कारण की बाप्पांना लाडू अतिशय प्रिय आहेत म्हणून. आणि आता साबुदाण्याची खिचडी बनवूनही झालेली आहे आणि आता मुलं स्कूलमधून आलेले आहेत, तर आता त्यांना खूप आवडते म्हणून दुसरं काहीच न करता मी साबुदाण्याची खिचडी आणि खीर बनवलेली आहे. तर आता मुलांना मी देते आहे साबुदाण्याची खिचडी आणि खीर. देवाला तर मी सर्वात प्रथम नैवेद्य दाखवूनच झालेला आहे. आणि आता संध्याकाळपर्यंत तुम्ही माझ्या ब्लॉगला कंटिन्यू करा, कारण की आपल्याला खूप दर्शन करायचे आहे, खूप ठिकाणी आमंत्रणही आलेले आहे. तर प्लीज माझ्या व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा.
बाहेर दर्शनाच्या आधी आपल्या घरच्या बाप्पांनाही मस्तपैकी नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी आज मोदक बनवते आहे. तर यावेळेस मी मैद्याच्या पिठाचे मोदक बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये मी सारण नेहमी असं वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळे काहीतरी बनवते. त्यावेळेस मी सारण सुकं खोबरं आणि पिठी साखर असं सारण बनवून मैद्याच्या पिठाचे मी मोदक बनवलेले आहे आणि तेही चांगले लागतात, असे कुरकुरीत लागतात, खूप आवडतात सगळ्यांना. म्हणून म्हटलं आज आपण तेच बनवूया आणि घरात मिस्टरांना देखील आवडतं म्हणून मी आज असे ट्राय केले आणि खूप छान लागतात ते. तर आता संध्याकाळी मी बाप्पांना मोदकचा नैवेद्य दाखवलेला आहे. थोडीफार जागा कमी पडते पण मला तेवढ्याच जागेवरती अरेंजमेंट करून नैवेद्य दाखवावा लागतो आणि पूजा करावी लागते. चला तर मग आता गणपती बाप्पाला मस्तपैकी नैवेद्य पण दाखवून झालेला आहे मोदकचा आणि घरी आपल्या घरी काहीतरी गोडचा नैवेद्य दाखवायलाच पाहिजे म्हणून आज बाप्पांना नैवेद्य पण दाखवून झालेला आहे, मोदक केलेले आहे आणि आता मस्तपैकी आम्ही असं रेडी झालेलो आहे सुंदर.
आवाज कुठे गेला?
मी आणि आमची ओवी देखील सुंदरशी तयार झालेली आहे आणि तिने तिचा मेकअप स्वतःहूनच केलेला आहे. सिम्पलचा असा ती मस्तपैकी मेकअप करते स्वतःहूनच. तर आता आपण जाऊया दर्शनाला. त्याच्या आधी आपण विचारूया, दीदी आज काय आहे?
गणपती बाप्पाचा बर्थडे.
बड्डे आहे. आपण काय काय दिलं जे बाप्पाला?
मोदक, लाडू.
अजून? हो, छान लागतात ना? तुला पण आवडतात? सगळ्यांना मोदक आणि लाडू खूप आवडतात. तर आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. दोन तीन ठिकाणी आमंत्रण आहे, तर तिथे आता मी दर्शनाला जाणार आहे. तर प्लीज पुढचा व्लॉग कंटिन्यू करा. सोसायटीत आणि फ्रेंड्सकडे सगळ्यांकडे दर्शन करून झाले, पण इथे मंडळाचं देखील गणपती मूर्तीची स्थापना केलेली होती आणि खूप अतिशय सुंदर अशी स्थापना केली जाते. आणि आज इकडे खेळही होता, पैठणीचा खेळ, पण तो मी मिस केला कारण की मला पॉसिबलच नाही झालं जाणं. म्हणून अशा रीतीने आम्ही खूप सुंदर असं प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि असं आमचा आजचा दिवस खूप छान गेला. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.